पंढरपूरच्या श्री विठ्ठल मंदिर संवर्धनाचे काम पूर्ण झाल्याने मंदिराचे प्राचीन सौंदर्य खुलू लागले आहे. रविवारी पहाटेपासून विठ्ठल रखुमाईचे पदस्पर्श दर्शन सुरू झाले आहे. अडीच महिन्यांच्या कालावधीनंतर पदस्पर्शन सुरू झाल्याने मंदिरात फुलांची आकर्षक अशी सजावट करण्यात आली. रविवारी सकाळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पंढरपूर येथे विठुराया आणि रखुमाईचे सपत्नीक दर्शन घेतले. श्री विठ्ठलाची कृपा सदैव Maharashtra वर राहो, सर्वांना सुख समृद्धी आणि आरोग्य लाभो अशी प्रार्थना विठुराया चरणी त्यांनी केली. जतन व संवर्धनाच्या कामामुळे मंदिर अडीच महिने बंद होते, मात्र आजपासून पंढरपूरचे विठ्ठल मंदिर भक्तांसाठी पूर्ववत खुले करण्यात आले आहे. आज संवर्धनाच्या कामानंतर श्री विठुराया आणि रखुमाईच्या मनमोहक रूपाचे दर्शन घेण्याचे भाग्य लाभल्याचे अतीव आनंद झाला असल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.